तुझी एक खंत आहे. कुठे व्यक्त होऊ, कुणाशी बोलू हे प्रश्न तुला कायम सतावत असतात असतात ना? तर आता आपला हक्काचा माणूस कसा शोधायचा हे तुला सांगतो. शांतपणे ऐक. मुळात तुमच्या या कलियुगात वाद सोपे झालेत आणि संवाद मात्र कठीण होऊन बसलाय. सर्वात आधी योग्य तिथे व्यक्त व्हायला शिक. आता सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगितल्या नाहीच पाहिजेत, पण जीव लावणाऱ्या तुझ्या नजीकच्या व्यक्तीकडे हे व्यक्त होणं मात्र भागच आहे ना रे. भात शिजवताना सुद्धा मोकळीक म्हणून शिटीवाटे वाफ बाहेर जाणं भागच असतं की नाही? तसंच आहे. ती व्यक्ती जी तुझ्याशी विनाकारणास्तव बोलते, तुझी काळजी घेते, हक्काने तुला कुठलीही अपेक्षा न ठेवता वेळ देते आणि कठीण प्रसंगी विश्वासाने तुला धीर सुद्धा देते, त्या व्यक्तीकडे व्यक्त होत जा. कारण ह्या आश्रयात तुझा भ्रमनिरास कदापि होणे शक्य नाही. आता व्यक्तिरूपात अथवा स्वरूपात ही माध्यमं तुझ्या तुझ्या अनुषंगाने भिन्न असूच शकतात आणि ती आहेतच. ती शोध आणि ठाऊक असतील तर ती जरूर जप. आणि असे कोणी तुझ्या समीप असेल तर तो अथवा ती तुला किंमत देते म्हणून तिला गृहीत धरू नकोस, नाहीतर माझा कर्माचा फेरा तुला चुकणार नाही. आणि गोष्टी हातात असतात तेव्हा त्यांची किंमत करायला शिक. कुणालाही गृहीत धरून वागू नकोस. आणि माझे लक्ष आहेच तुझ्यावर, त्यामुळे योग्य कर्म करताना भिवू नकोस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.